नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सुपर टेस्टी आणि सुपर फास्ट अशी होणारी रेसिपी म्हणजे मशरूमची भाजी. हेल्थही चांगली असते. चला तर मग सुरुवात करूयात. मी त्यासाठी घेतलं आलं, लसूण, काजू आणि कांदा, टमॅटो आणि कढीपत्ता. कढीपत्ता ऑप्शनल आहे. एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून घेतले, कढीपत्ता घातली आणि त्यात काजू, आलं आणि लसूण छान परतून घेतलं. मग त्यानंतर कांदा घालून घेतला, त्यालाही छान असं गोल्डन होऊ दिलं, छान परतून घेतलं. मग त्यात घातला टमॅटो, तेही छान परतून घेतलं. दोन मिनटं वाफेला ठेवलं. मग त्यात थो थोडंसं पाणी घातलं, जेणेकरून ते भाज्या अजून शिजतील आणि टमॅटो मऊ होईल आपला. ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं, त्याची छान पेस्ट बनवून घेतली. मिश्रण गार होईपर्यंत मी दुसऱ्या बाजूला मशरूम स्वच्छ धुवून मी त्याला चिरून घेतले. मी असे चिरून घेतली आहे. तुम्हाला अजून ह्याच्यापेक्षा बारीक हवे असतील तर तेही चिरू शकता. ती एक उकळी येईपर्यंत मी उकळून घेतली, जेणेकरून त्याची माती निघून जाईल. एका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेतले आणि जे आपण मिक्सरला पेस्ट करून घेतली होती तेही घालून घेतले. माझा तो क्लिप कट झाला, त्यामुळे मी दाखवू शकले नाही. मग त्यानंतर त्याला एक उकळी येऊ दिली मस्त आणि मी त्यात धने पावडर, तिखट, थोडंसं हळद आणि मी सुहानाचा पनीर टिक्का मसाला वापरते, ते सर्व घालून मी त्याची मस्त एक उकळी येऊ दिली आणि त्यातलं त्या मसाल्यांचा तेल येऊ दिला. मग काय, नंतर पुन्हा एक उकळी दिली आणि मग त्याच्यात मशरूम ॲड केले. झालं आपलं तयार मशरूमची भाजी. आहे ना सोपी? तर चला तर मग तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. आणि ही भाजी कशासोबतही खाऊ शकता, भाकरी, चपाती किंवा भातासोबत. चला तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.